परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या RAIGAD DARPAN न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या बातमीला लाईक करा, शेअर करा. न्हावा गावात श्री. गावदेवी अवजड वाहतूक वेल्फेअर असोसिएशनचं उद्घाटन. अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनधारक चालकांच्या सोयीसाठी न्हावा गावात श्री. गावदेवी अवजड वाहतूक वेल्फेअर असोसिएशनचं उद्घाटन गुरुवारी झालं. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र खरत यांच्या हस्ते फीत कापून असोसिएशनच्या फलकाचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सरपंच विजेंद्र पाटील, उपसरपंच शैलेश पाटील, VHMचे मालक विनोद म्हात्रे यांच्यासह कृष्णा भोईर, आशिष पाटील, भगवान पाटील, संजय ठाकूर, रायगड दर्पणचे डॉन NKK, युनियनचे काशीनाथ ठाकूर, गणेश ठाकूर, चंद्रकांत पाटील, चंद्रकांत भोईर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
डाऊन देता येत नाही, त्यामुळं उशीर झाला, त्यावर मी व्यक्त करतो. निश्चितपणे 80 साली ONGC आली, त्याच्यानंतर मझगाव डॉक 81ला आली आणि अनेक वर्ष इथं ट्रेलर अवजड उद्योग आपण पाहतोय. तर बाहेरून ट्रेलर्स येतात, अपकंट्रीमध्ये जाणारे ट्रेलरसुद्धा इथून जातात आणि आपण फक्त पाहत बसून जमणार नाही. आपण जेव्हा सुरुवात केली तेव्हा सगळे नोकरदार ONGCवर तुमचा होल्ड आहे. नावावाल्यांचा एक तर मानला पाहिजे का ताकद आहे. जेव्हा शेका पक्षाने आंदोलन केलं, आम्ही होतो शेका पक्षात, पण शिवसेना थोडी पण होती, पण गाववाले विरोधात गेले का भरती आम्हीच करणार, बरोबर आहे ना? त्याच्यासाठी राईट झाला, सगळा झाला. हा जरी इतिहास असला, पुढे आम्ही WF welders नको काय सगळं हे आम्ही मजूरच आहोत रे बाबा. आता कुठं आहे छत्र्या करून काय करणार? वेल्डर फिटर्स असोसिएशन काढल्यानंतर आम्ही एकत्र आलो. काशीनाथ असेल, राजाराम असेल, सगळं त्यांचा अध्यक्ष असेल, JP वगैरे, ते कृष्णाचं वर्षच आम्ही, म्हणजे संजयला माहीत आहे, ज्ञानेश्वर याचा भाऊ कॉन्ट्रॅक्टर, कृष्णा, गणेश यांच्याशी आमचा वाद व्हायचा, पण आम्ही लढलो, एकत्र लढलो. ताकदीत रेट आम्ही मेजॉरिटी होते. तसं बाबा सांगला, याचा त्याचा भाऊ असेल काशीनाथ किंवा हे सगळी जी पोरं आमच्याबरोबर होती, रामा असेल, हे सगळे नागायचे तो स्टोअर वगैरे. आणि 91ला आम्ही परमनंट झालो. पाटील साहेबांच्या विरोधात जायला लागला. पाटील साहेबांनी फाईल फेकल्या, मग चालतेच केलं, कारण तो कॉन्ट्रॅक्टर आवी पडले होता, तो काही द्यायचा नाही. फार वाद झाला. चव्हाणला मारला म्हणून जेलमध्ये गेले 15-16 लोक, एवढा जेलमध्ये, तुला आठवण आहे ना? असं आहे. मग नंतर.